आहात मुलांनो? Very good. आता बघा, आपण आज कृतीपत्रिका चौतीस घेणार आहोत. चौतीस. हा, आता या कृतीपत्रिकेत तुम्हाला काही चित्र दिलेले, हा, आणि त्या चित्रांमध्ये ते आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे की वाईट आहे ते आपल्याला ओळखायचंय. मग आपण पहिले त्याचे नाव पाहून घेऊ काय काय तर. मग सांगा बरं, हे चित्र कशाचं?
वडापाव,
वडापाव आहे की नाही? याच्यामध्ये वडा असतो आणि वरून काय असतो? पाव.
पाव,
पाव. हे कशाचं आहे?
भाजी, भाजी,
भाजी, पुरी, भाजी, पोळी, भात, वरण, हे की नाही? हे असं आहे. नंतर हे काय?
मासा,
मासे आणि अंडी. मासे आणि अंडी.
अंडी,
हे काय आहे?
मॅगी,
मॅगी, बरोबर. मॅगी किंवा नूडल्स. मॅगी किंवा नूडल्स.
नूडल्स,
आणि हे सांगा,
पोळी, भाजी, भाजी, कांदा,
भाकरी, भाकरी, भाजी, कढी, कांदा, मिरची, आहे की नाही? आणि हे
फळ, फळभाजी, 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 भाजी,
फळभाजी. काय हे? फळ फळ आणि भाज्या. भाज्या आपण भाज्या खातो की नाही रोजच्या जीवनामध्ये? मग नंतर हे सांगा बरं काय आहे?
चॉकलेट,
चॉकलेट. चॉकलेट. आणि हे
दही,
दही आणि दूध. आणि हे कोल्ड्रिंक.
कोल्ड ड्रिंक,
बघा, हे जे पदार्थ आहे की नाही, मग ह्या पदार्थांमधून तुमच्या आरोग्यासाठी जे चांगले पदार्थ आहे त्याला काय करायचंय? गोल करायचं. आणि जे तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही त्या पदार्थांना क्रॉस करायचं. कसं? हे असं त्याच्यावर पूर्ण क्रॉस करायचं की हे आम्हाला आवडत, आमच्या आरोग्यासाठी चांगले नाही.
नाही,
मग करा बरं तुम्ही आता. मग काय करू आता? तुम्ही याला पहा, याला तुम्ही काय केलं? क्रॉस केलं. क्रॉस केलं म्हणजे हा पदार्थ चांगला नाही.
नाही,
बरं, का चांगला नाही मग सांगा बरं.
तेलकट असते. अजून पोट दुखते आपलं, आपल्याला मग आपलं पोट साफ होत नाही, मग त्रास होतो, उलट्या होतात, है की नाही?
पोट दुखते.
आणि पचायला पण जड असतं, बरोबर. मग याला तुम्ही गोल केलं, मग हे चांगलं आहे का वाईट आहे?
चांगला.
चांगलं आहे, म्हणून त्याला काय केलं तुम्ही?
हो.
गोल केलं. हे पदार्थ आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे, म्हणून काय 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 बरं याच्यात सांगा बरं.
हे चांगलं आहे. पुरी, भात, भाजी, भात.
हा हा बरोबर. मग हे सगळं खाल्ल्याने काय होईल?
आपल्या शरीरात ताकद येईल.
ताकद वाढेल, अजून
अजून आपल्या पोषक पोषक
पोषक पोषकता मिळेल, आपल्याला खेळता येईल चांगलं, आपल्याला आळस आळस वाटणार नाही, आपल्याला सगळ्या कामामध्ये उत्साह वाटेल, हे की नाही?
ताकद येईल आपल्याला.
ताकद येईल. आणि याला गोल केलं तुम्ही, का बरं गोल केलं याला? मासे आणि अंडी काय करायला पाहिजे? ताकद वाढवते, म्हणून ते काय करायला पाहिजे? खायला पाहिजे, है की नाही? अंडे मासे खाता का तुम्ही?
हो.
हो, छान. मग तर हे हे का बरं क्रॉस केलं?
काऊन की ते तेलकट असते आणि पोट दुखते.
अजून पोट दुखते, त्याच्यामध्ये मैद्याचं बनलेले असतात नूडल किंवा मॅगी जे आहे की नाही, ते कशाचे बनलेले असते?
नूडल, मॅगी
मैद्याचे.
त्याचे
आणि मैदा हा पचायला जड असतो, म्हणून मैदा पचण्यासाठी जड असल्यामुळं मैद्याचे पदार्थ जास्त खायचे नाही.
नाही.
बरं, याला गोल केलं तुम्ही म्हणजे हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
हो, चांगलं आहे.
तर मग गोल का केलं? ताकद वाढते. भाकरी पण खायला पाहिजे, तृणधान्य आहे ते, तृणधान्य खायला पाहिजे.
आणि टीचर
नंतर भाजी आणि फळं, आपण ह्या भाज्या खातो की नाही? मग हे सुद्धा सगळं आरोग्यासाठी चांगलं आहे.
हो, आहे.
आणि का का चांगलं आहे? तर आपल्याला त्याच्यामुळे ताकद वाढते, बरोबर.
आपल्या ताकद
हे खायला पाहिजे का?
नाही,
नाही, हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही.
चांगलं नाही. दात किडतं, दात किडतं,
का बरं? दात किडतं. अजून ते चिकट असतं, है की नाही?
चिकट
ते आपल्या आतड्यांमध्ये जाऊन फसून जातं, चिटकून जातं, ते चिटकून जातं. मग ते हा आपल्या दाताला पण चिटकतं, दातामध्ये कीड निर्माण होते, मग दात किडून जाता.
आपल्या दातांनी चिटक किडतं दात.
नंतर हे
दूध दूध आणि दही.
दूध आणि दही, मग दूध आणि दही चांगलं असतं ना?
हो, मी दूध दूध रोज रोज पितो.
हो, त्याच्या रोज दूध प्यायला पाहिजे. चहा कोण कोण पितं? चहा पिता? चहा पिता तुम्ही?
नाही टीचर, दूध पितो मी.
काय प्यायला पाहिजे मग?
दूध दूध दूध.
दूध प्यायला पाहिजे. दही खाता का तुम्ही? दही?
हो हो
हो, मग दही पण ताकद देते बरं.
हो.
दही, दूध, ताक, है की नाही?
टीचर, माझी मैत्रिणी मला रोज दूध
दूध भेटते, वा वा. मग दही पण खायचं, दूध पण खायचं. म्हणून याला तुम्ही काय केलं? गोल केलं.
गोल केलं.
नंतर ह्याला क्रॉस केलं तुम्ही,
हो हो, काऊन की ते आपल्या चांगलं नाही.
चांगलं नाही, आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. काय बरं हे?
Cold drink.
Cold drinks का पोट दुखते त्याने, पच पचायला अवघड असतं, ते खूप दिवसाचं साठवलेलं असतं कंपनीमधून, है की नाही?
पोट दुखते.
आपण सर मग याच्याऐवजी काय प्यायचं? सरबत, आपल्या घरी बनवलेलं सरबत आपण देते.
सरबत.
आणि हे खूप हे खूप दिवसाचं असतं, याच्यामध्ये केमिकल असतात, म्हणून हे प्यायचं नाही, कोल्ड ड्रिंक्स प्यायचं.
नाही. नाही.
म्हणून ज्या ज्या गोष्टी बघा, वडापाव आहे, त्याच्यानंतर मॅगी नूडल, नंतर कोल्ड ड्रिंक्स आणि चॉकलेट हे आपल्या शरीरासाठी अपायकारक पदार्थ आहे.
नाही.
आणि भाजी पोळी, मासे अंडी, भाजीपाला, नंतर भाकरी आणि भाजी, नंतर दूध आणि दही हे सगळे पदार्थ आपण खायला पाहिजे.
पाहिजे.
समजलं मग सगळ्यांना?
हो.
छान.